देवी भागवत कथा महात्म्य. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मित्रांनो, आपण कथा ऐकायला सुरुवात करूया. एकदा सर्व ऋषी ईश्वरविषयक चर्चा करीत असता सर्वांनी श्रीसत ऋषींना प्रार्थना केली की आपली अनेक प्रवचने आम्ही ऐकली, त्यामुळे आमची बुद्धी निर्मळ झाली व भागवत चरणांनी ओढ व प्रेम उत्पन्न झाले. आता एखादी परमपवित्र कथा ऐकण्याची इच्छा आम्हाला झाली आहे की जे ऐकून सर्व मानव विनासायास भक्ती व मुक्तीचे पूर्ण अधिकार बनतील. आजवर भगवान शंकर व श्रीकृष्ण यांच्या कथा सांगून आम्हाला कृतकृत्य केलेले, आता भक्ती, मुक्ती व ऋषी सिद्धी मिळवून देणारी कथा पुराण आम्हाला सांगा. सतऋषी म्हणाले, ऋषी हो, तुम्ही तर जगाच्या कल्याणाचीच गोष्ट सांगितली. आता तुम्हाला सर्व शास्त्रांचे सार पुराण सांगतो. आपण प्रेमपूर्वक एकाग्र चित्ताने ऐकावे. श्रीमद देवी भागवत पुराण सर्व शास्त्र पुराणाचा मुकुट मणी ठरेल असे पुराण आहे. यांच्या महात्म्यापुढे सर्व तीर्थ व्रते म्हणजेच कोण्या झाडाचा पाला यांच्या श्रवणाने पापाची वनेही जळून खाक होतील. पापामुळे होणाऱ्या वेदना, दुःखे व शोक क्लेश नष्ट होतील. सूर्य जसा अंधाराचा नाश करतो तसेच या पुराण श्रवणाने अज्ञान, चिंता, ताप आदी व्याधी नष्ट होऊन माणसे अगदी आनंदी होतील. श्री सतऋषींनी हे देवी भागवताचे महात्म्य वर्णन केले. ऐकून ऋषींनी त्यांना अनेक प्रश्न विचारले. या देवी भागवताचा इतिहास काय? कोणत्या महापुरुषांनी हे प्रथम ऐकले? या पुराणाच्या श्रवणाने, पारायणाने कोणकोणत्या इच्छा पूर्ण होतील? हे पुराण वाचण्याची व श्रवण करण्याची पद्धती कोणती? हे आपण विशद करावे. महर्षी पराशर व देवी सत्यवती मत्स्यगंधा यांचा पुत्र श्री वेदव्यास यांनी प्रथम वेदांचे चार भाग करून आपल्या चार उत्तम शिष्यांना शिकवले. नंतर वेदाध्ययन करू न शकणाऱ्या सामान्य माणसासाठी अठरा पुराणे व महाभारत यांची रचना केली. पूज्य गुरुदेव व्यासांनी सतरा पुराणाचा प्रचार करण्याचे काम माझ्यावर सोपवले.
व भोग व मोक्ष दोन्ही देणारे हे देवी भागवत पुराण त्यांनी स्वतः राजा जन्मेजयाला सांगितले. जन्मेजयाचे पिता परीक्षित यांना तक्षक नागाने दंश केल्यावर त्यांनी व्यासाकडे देवी भागवत पुराण ऐकवण्याची विनंती केली. पूर्ण नऊ दिवस देवी भागवताचे श्रद्धापूर्वक श्रवण केल्यावर राजा परीक्षिताच्या देवीचे दर्शन झाले व त्यांनी देह ठेवला. राजा देवी रूपात विलीन झाल्याने झाल्याचे पाहून जन्मेजय प्रसन्न झाला व त्याने वेदव्यासांना देवी पुराण ऐकण्याची विनंती केली. द्वारकेमध्ये भोजवंशीय राजा सत्राजित हा एक सूर्योपासक होता. त्याच्या तपश्चर्येने संतुष्ट होऊन त्याला सूर्यदेव प्रसन्न झाला व समंतक नावाचा मणी दिला. सत्राजित तो मणी धारण करून फिरू लागे तेव्हा तो प्रतिसूर्यच वाटे. एकदा श्रीकृष्णाच्या भेटीला जाताना त्याने हा मणी धारण केला. धारण केला असता इतर यादव सरदारांना श्री सूर्य श्रीकृष्णाच्या भेटीला येत आहे की काय असा भ्रम उत्पन्न झाला. पण श्रीकृष्णाच्या सर्व गोष्टी माहीत असल्यामुळे त्याने सत्यकथा सांगितली. श्रीकृष्णाने सत्राजिताच्या भेटीला तो मणी आपल्यासाठी मागितला, पण सत्राजिताने मणी देण्यास नकार दिला. कारण मणी अगदी सूर्यासारखा तेजस्वी होताच, शिवाय मणी त्याला कल्याणकारक होता. त्याच्यावर कोणतेही दैवी वा मानवी संकट येत नसे. या मण्याच्या प्रभावाने त्याला रोज आठ शेर सोने मिळत असे. असा मणी सत्राजित त्याला कसा देईल?